नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर टोमॅटोची आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीरचे दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये असताना पाहायला मिळतात. तर इतरही काही पालेभाज्यामध्ये आज थोडासा बदल पाहायला मिळतोय, कारण आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते, मागणी देखील आपल्याला थोडीशी वाढताना पाहायला मिळते. याचा देखील आपल्याला परिणाम भाजीपाल्यांच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर कोबीचे जे परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, मार्केटमध्ये हलके माल जे ते कोबीचे भरपूर येताना पाहायला मिळतात. तर चांगल्या मालासाठी आज बऱ्यापैकी दरामध्ये आपल्याला वाढ पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. आज टोमॅटोसाठी मार्केटमध्ये दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये माल जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी देखील थोडीशी आज कमी पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते कालपासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होतोय. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलके माल जे ते मार्केटमध्ये भर भरपूर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. तर हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी जे ते दर जे ते आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालासाठी साधारणतः पंधरा रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर कोहळ्यासाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कोहळ्याची कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर चांगल्या मालासाठी दर हे आपल्याला चांगले पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दर ही आपल्याला आज स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात.
बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतोय. आवक मार्केटमध्ये आहे, त्याचबरोबर दर जे ते बऱ्यापैकी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. मागणी देखील आपल्याला थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हिरव्या चायना काकडीला मागणी मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून हिरव्या चायना काकडीचे दर जे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. चांगले माल जे ते पस्तीस चाळीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळतात. हलकी माल जे ते तीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावटीसाठी दर दर पाहायला मिळतोय. पुणेरगावाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पुणेरगावासाठी साधारणतः शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील पुणेरगावासाठी दर पाहायला मिळतात. जळगाव तसेच काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून काळ्या तसेच जळगाव वांग्याचे दर जे ते वाढलेले पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला थोडेसे एक दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्यासाठी देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर क्वालिटी देखील आपल्याला चांगले बऱ्यापैकी आपल्याला कवळ्या आल्यासाठी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मिडियम क्वालिटी त्याचबरोबर तयार झालेल्या मिडियम क्वालिटीच्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. या ठिकाणी आपण आले पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता साधारणतः पस्तीस चाळीस रुपये. तसेच एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जे ते सा साधारण आलं जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. आज मार्केटमध्ये आल्याच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला होते. तर मीडियम क्वालिटीमध्ये दोन ते तीन रुपयापर्यंत आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये आज आवक देखील थोडीशी कमी पाहायला मिळते. तर मागणीचा देखील आपल्याला आज परिणाम आल्याच्या दरावरती पाहायला मिळते. चांगले सुपर माल जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर त्याच्या खाली जे आहे ते चाळीस पस्तीसच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पालकचे दर जे आहे ते आपल्याला भरपूर वाढलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालांची मार्केटमध्ये बऱ्यापैकी आवक देखील पाहायला मिळते. तर हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगले माल जे ते पावसामुळे खराब झालेल्याचा परिणाम देखील आपल्याला या ठिकाणी पालकाच्या दरावरती पाहायला मिळते. सर्वच भाजीपाल्यांचे नुकसान या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी झालेले पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी देखील आपल्याला पंधरा रुपयाच्या वरती आपल्याला दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये मेथीचे दर ही आपल्याला साधारणतः पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, तर हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात.